जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठ ओवी क्रमांक एकशे सत्तर या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तेथ समविषय न दिसे काही, म्हणून भूते हे भाष नाही, जेवी दुधेची जाहलिया दही, नामरूप जाय. थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे दुधाचे दही झाल्यानंतर त्या दह्यास पुन्हा दूध हे नाव कधीही घेता येत नाही, त्याचप्रमाणे ज्या जीवास आयाम आत्मा ब्रह्म हे ज्ञान होते तो जीव प्रत्येकाच्या ठिकाणी असलेला आत्मा हा ईश्वर आहे. हा मोठा, हा छोटा, हा लहान, हा कुठलाही भेदभाव त्याच्या मनामध्ये राहत नाही. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे पाटीवर अक्षरे लिहिल्यानंतर ती पुसल्यावरही त्याचा अर्थ नष्ट होत नाही, त्याचप्रमाणे आपल्या ठिकाणी असलेला आत्मा हा शरीर नष्ट झाले तरी सुद्धा कधीही नष्ट होत नाही. हे विश्व लय पावले तरी सुद्धा ब्रह्म लय पावत नाही. ज्याप्रमाणे सूर्य उगवल्याबरोबर अंधारच प्रकाशमय होतो, त्याचप्रमाणे जीवाच्या ठिकाणी असलेले अज्ञान दूर झाल्यानंतर आयाम आत्मा ब्रह्म ही गोष्ट पटल्यानंतर त्यातील अज्ञान दूर होतं आणि असा ज्ञानी जन्म आणि मरण या फेऱ्यामध्ये अडकून पडावे लागत नाही. ज्याप्रमाणे लोखंडाला परीस लावल्यानंतर त्याचे सोने होते, परंतु त्या सोन्यापासून पुन्हा कधीही लोखंड तयार होत नाही, किंवा ऊसापासून साखर तयार केल्यानंतर कितीही प्रयत्न करूनही त्या साखरेपासून पुन्हा ऊस तयार होत नाही. त्याचप्रमाणे आत्मा हाच ईश्वराचा अंश आहे याची कल्पना झाल्यानंतर त्या जीवास कुठल्याही प्रकारचे जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकावे लागत नाही. अशाच प्रकारचे आध्यात्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.